मित्रांनो नमस्कार. बावीस जून आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, तर काही परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळेल. तर याचीच सविस्तर अपडेट बघूया, कोणकोणते जिल्हे यामध्ये असणार आहेत. तर व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच द्या. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, महाराष्ट्राचा जेवढा पण उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच कोकण किनारपट्टीपासून इकडे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा उत्तरेकडचा संपूर्ण परिसर, या परिसरामध्ये मुबलक प्रमाणात बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा जे आहे या ठिकाणी झालेला आहे आणि याच परिसरामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर बघूया सविस्तर कोणकोणते जिल्हे आणि गावे आहेत. यामध्ये सर्वात आधी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे यामध्ये कोंढाली, वर्धा, संसार सोबतच भंडारा, उमरेड, नागपूर, आर्वी, वरुड या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते पा-, मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सोबतच पूर्वेकडे म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड या परिसरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर अंबागड चौकी, गडचिरोली, गड त्यानंतर कापसी, देसाईगंज, ताडोबा, चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण तर आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु या भागात कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. काही परिसरामध्ये रिमझिम पावसाच्या सरी सुद्धा बघायला मिळू शकतात. त्यानंतर पांढरकवडा, यवतमाळ आहे, त्यानंतर वर्धा, कारंजा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, वाशिम, हिंगोली या परिसरामध्ये सुद्धा आणि सोबतच कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. या भागात बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा मुबलक झाल्यामुळे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही. त्यानंतर अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार या परिसरामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे म्हणजेच मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर सेलू आहे, माजलगाव, नांदेड, अहमदपूर, उदगीर, देगलूर, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणच आपल्याला अद्यापही बघायला मिळत आहे. कुठेही मध्यम किंवा जोरदार पावसाचे वातावरण राहणार नाही, परंतु एक दोन ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. अशीच परिस्थिती या ठिकाणी लातूर, पेठ, तुळजापूर, कैज, परभणी, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या परिसरामध्ये अशीच परिस्थिती आहे. या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये रिमझिम पावसाच्या सरी, जसे की या ठिकाणी इकडे जो बीड माजलगावचा परिसर आहे सोबतच जामखेडच्या उत्तरेकडच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाच्या सरी बघायला मिळतील. कुठेही जोरदार पावसाचा किंवा मध्यम पावसाचाही अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. या ठिकाणी बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा आहे जो अति अतिशय कमी प्रमाणात या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. याचमुळे या परिसरामधून कुठेही जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार नाही. त्यानंतर अकलूज म्हणजेच इकडे पश्चिम महाराष्ट्रात जर बघायचं झालं, इकडे पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, कराड, विटा, सातारा, कोडोली, सांगली, जत या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. जास्त करून मध हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे म्हणजेच अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर उत्तरेकडे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, कन्नड या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु कुठेही जोरदार स्वरूपाचा पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर मनमाड आहे, मालेगाव आहे, धुळे, पाचोरा, जळगाव सोबतच शिरपूर, नंदुरबार, साक्री, नवापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलके ते मध्यम पावसाचेच वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या उत्तरेकडचा परिसर जर बघायचं झालं, यामध्ये नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तर कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, जुन्नर, पुणे या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळणार आहे. पूर्वेकडे किनारपट्टीपासून पूर्वेकडे जसे जसे जाऊ या ठिकाणी पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजे हलक्या किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊसच या परिसरामध्ये पूर्वेकडे बघायला मिळेल. त्यानंतर गोरेगाव आहे, चिपळूण आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. हा हा जो अंदाज आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज असणार आहे. सर्वदूर असा पाऊस सारखा आपल्याला बघायला मिळणार नाही. पूर्वेकडे सुद्धा याचा जोर कमी होत जाईल, म्हणजे सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग, गोकाक, जामखांडी या भागामध्ये ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीतच राज्याचा किनारपट्टीचा भाग आणि सोबतच राज्याचा उत्तरेकडचा संपूर्ण पट्टा या परिसरामध्येच आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या किंवा मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. बाकी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये कुठेही जोरदार किंवा मध्यम पावसाचा अंदाज राहणार नाही. ढगाळ वातावरणासह हलक्या रिमझिम स्वरूपाचा पाऊसच आपल्याला या ठिकाणी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा होता दिनांक बावीस जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.